नमस्कार, मी दीपक पळसुले. रात्रीचे आठ वाजता स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वर्ध्यातलं देवळी येथील राम मंदिराच्या गर्भगृहात दर्शनासाठी सोडलं नसल्याचा आरोप माजी खासदार रामदास तडस यांनी केला. सोवळं जानवं न घातल्यानं पुजाऱ्यांनी रामदास तडस यांनी राम मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश नाकारला. दरम्यान दरवर्षी गर्भगृहात जाऊन दर्शन घेतो, मात्र यंदा नव्या ट्रस्टींनी गर्भगृहात सोडलं नसल्याचा आरोप रामदास तडस यांनी केला. वर्ध्यातल्या देवळी गावातल्या मंदिरामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. माजी खासदार रामदास तडस यांना राम मंदिरामध्ये दर्शन घेऊन अर्थात गर्भगृहामध्ये दर्शन घेऊन जाण्यासाठी अडवल्याचा प्रकार काहीसा घडलेला आहे. त्यामुळे आता सोवळं आणि जानवं न घातल्यानं पुजाऱ्यांनी आपल्याला अडवलं असा दावा, असा आरोप रामदास तडस यांनी केलेला आहे. दरम्यान दरवर्षी गर्भगृहात जाऊन मी दर्शन घेत असतो, मात्र यंदा नव्या ट्रस्टींनी गर्भगृहात सोडलं नाही असा आरोप रामदास तडस यांनी केलेला आहे. सोवळं आणि जानवं घातलेलं नाही, परिधान केलेलं नव्हतं, त्यामुळे आपल्याला गर्भगृहामध्ये सोडलं नाही असा आरोप आता माजी खासदार रामदास तडस यांनी केलेला आहे. खरं तर महाराष्ट्राकडे पुरोगामी महाराष्ट्र म्हणून पाहिलं जातं, परंतु अद्यापही सोवळं आणि जानवं हे मात्र कुठेतरी आड येतंय का, यामुळे आता हा प्रश्न उपस्थित होतोय. वर्ध्यातल्या देवळी गावामध्ये सगळा हा प्रकार घडलेला आहे. गर्भगृहात आपल्याला दर्शनासाठी सोडलं नाही असा आरोप माजी खासदार रामदास तडस यांनी केलेला आहे. आपल्यासोबत स्वतः रामदास तडस आहेत फोनवरून. रामदासजी, ABP माझामध्ये स्वागत आहे. काय नेमका प्रकार घडलेला आहे तुमच्यासोबत, काय नेमका दावा आहे तुमचा?
सकाळी दरवर्षीप्रमाणे मी वर्षानुवर्ष जवळ चाळीस वर्षापासून प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्याकरिता रामनवमीच्या दिवशी मंदिरात जातो.
हम्म
फार जुनं मंदिर आमच्या इथे आहे.
हम्म
आज नित्यनियमाप्रमाणे मी, माझी पत्नी आणि माझे कार्यकर्ते हे सर्व आम्ही त्या ठिकाणी गेलो.
हम्म
तर त्या ठिकाणी जो पुजारी होता तो पुण्याला राहते, ट्रस्टी आहे तिथला, तो फक्त वर्षातून एकदा येते.
हम्म हम्म हम्म
आणि मी त्यांना सांगितलं, आम्ही दरवर्षी रामलल्लाचं दर्शन घेतो, आमच्या हृदयात राम आहे.
हम्म हम्म
परंतु त्यांनी अंदर येण्याकरिता मनाई केली, तुम्ही बाहेरूनच दर्शन घ्या, अंदर येऊ शकणार नाही.
हम्म हम्म हम्म
मी म्हटलं दरवर्षी आम्ही हे करतो आणि याच वर्षी का तुम्ही मनाई करता? नाही नाही, आमचा नियम तसा आहे.
हम्म
म्हणलं ज्या भारतीय जनता पक्षानं राम मंदिर उभारलं त्यांना तुम्ही मनाई करता, ही काही बरोबर नाही.
अच्छा. हम्म
आणि त्यावेळेस मग थोडा वाद झाला त्या कार्यकर्त्याचा आणि पुजाऱ्याचा. आणि मी म्हटलं का वाद करू नका, आज दिवस रामनवमीचा दिवस आहे, राम जन्माचा दिवस आहे.
हम्म.
आणि मग तसा तो वाद मिटला. पण त्याचं ते कृत्य होतं ते बरोबर नव्हतं, कारण राम ह्या सर्व्याचा आहे, देव हा सर्व्याचा राहते की एका माणसाचा राहते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही, नाही, मात्र रामदासजी, तुम्ही जे सांगताय की गेल्या चाळीस वर्षांपासून तुम्ही या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाता, अनेक ट्रस्टींनी खरं तर अनेक ट्रस्टींसोबत तुमची या अगोदर देखील ओळख असेल, परंतु हे असे कुठले नवीन ट्रस्टी आलेत की ज्यांनी तुम्हाला आतमध्ये सोडलं नाही?
हो हो हो. हे पहा, हे वर्षातून एकदा येते, हे तर मलाही माहित नाही, मी पहिल्यांदा त्यांना पाहिलं. बरं, त्यांना कार्यकर्त्यांनी सांगितलं काही दरवर्षी दर्शनाला येते आणि या दिवशी हे मंदिर पूर्ण खुलं केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तुम्ही पूर्ण देशातले मंदिर खुले आहे आणि तुम्ही बंद करून ठेवता, गर्भ म्हणजे गर्भाशय बंद करून ठेवता, हे बरोबर नाही आहे.
हम्म. हम्म.
परंतु तो पुजारी ऐकायला तयार नव्हता आणि थोडासा वाद निर्माण झाला होता.
हम्म.
पण म्हणलं वाद निर्माण होऊ नये म्हणून मी सर्वांना समजवलं आणि अखेरी आम्ही दुरून दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो.
हम्म. ते जे पुजारी होते त्यांनी काय कारण देऊन तुम्हाला तिथे अडवलं? काय त्यांनी नियम सांगितला तुम्हाला?
ते नाही, ते म्हणे आम्ही फक्त सोहळं घालणाऱ्या तिथं दर्शनाला येऊ देतो, पण त्याच्यानंतर त्या ट्रस्टीचा माणूस जो पट्टा घालून होता तो आमच्या आमदारांना पाहिला.
हम्म. हम्म.
आमदारांना लगेच त्याला सांगितलं का तुम्ही माजी खासदार साहेबाला येऊ देऊ नाही दिलं आणि आता तुमचा ट्रस्टी इथं जाऊन राहिला, तो पट्टा घालून आहे, हे काय आहे?
हम्म, हम्म, हम्म.
या आणि हे मंदिरापाशी दीडशे दोनशे एकर जमीन आहे आणि हा सर्व कार्यक्रम त्या ट्रस्टीचा आम्ही करतो. आम्ही देवळीतून वर्गणी काढतो, मी आहे, आमदार साहेब आहे, आमच्याकडे सर्व वर्गणी काढते आणि आम्ही हा कार्यक्रम करतो, ते कधीच करत नाही.
हम्म.
आणि एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. आज आमदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही ऑडिट लावून देईन तुमचं, काही तर भ्रष्टाचार आहे इथं सर्व.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि
परंतु त्या पुजाऱ्याकडनं आपल्याला सोवळं आणि जानवं नाही म्हणून आतमध्ये सोडलं नाही, केवळ एवढंच सांगितलं, हाच नियम सांगितला?
नाही, मी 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 त्यांना हे म्हटलं का मग तुम्ही कसे अंदर आहे, तुम्ही कसे अंदर आहे, तुम्ही ट्रस्टी आहे, तुम्ही काय पुजारी आहे का इथले, तुम्ही ट्रस्टी आहे.
हम्म.
तर म्हणजे मी सोहळा घातला आहे, मी राहू शकतो.
हम्म.
ही त्यांची भाषा बरोबर नव्हती ना. एकीकडे आम्ही या भारतीय जनता पक्षानं रामलल्लाचं दर्शन करण्याकरता अयोध्येमध्ये एवढं मोठं मंदिर बांधलं आणि एकीकडे जर पुजारी हे ट्रस्टी असे करत असाल तर हे बरोबर नाही त्यांचं.
हम्म, हम्म. हम्म. नाही, मात्र रामदासजी, हा तर एक ट्रस्टी झाला, परंतु त्या देवळामध्ये इतर कोणी ट्रस्टी उपस्थित नव्हते, तुम्हाला ओळखणारे बाकी कोणीही नव्हते?
नाही होते, त्यांनी समजावलं, पण तो कोण तर काय प्राध्यापक होता म्हणते तो, तो पुण्याचा होता, पहिल्यांदा जिथं आला तो समजायला तयार नव्हता आणि वाद फार झाला होता. मग नंतर कार्यकर्ते, पण मीच म्हटलं वाद करू नका, दिवस चांगला नाही हा, कारण रामाबद्दल असं आपल्या सर्वाला आहे, देशाला आहे, आपण असं करणं बरोबर नाही आहे.
बर
तर तो चुकला तर जाऊ चुकू दे त्यांना, पण आपण सायलेंट राहिलं पाहिजे.
बर रामदासजी, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.
Thank you thank you.
यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. आपल्या रोखठोक